शालेय-महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी एस.टी.ची हेल्पलाईन सेवा सुरू. इचलकरंजीसह कोल्हापूर विभागात दररोज हजारो विद्यार्थी शाळा महाविद्यालयात जाण्या-येण्यासाठी एस.टी. बसेसचा वापर करतात. परंतु बस वेळेवर न येणे, बस अचानक रद्द होणे, गर्दी, वेळापत्रकातील गोंधळ तसेच विशिष्ट मार्गावर बस उपलब्ध नसणे अशा अनेक तक्रारी विद्यार्थ्यांकडून वेळोवेळी पुढे येत होत्या. ही परिस्थिती लक्षात घेऊन कोल्हापूर विभाग व इचलकरंजी आगाराने विद्यार्थ्यांसाठी स्वतंत्र हेल्पलाईन आणि तक्रार निवारणासाठी अधिकाऱ्यांचे क्रमांक जाहीर केले आहेत. विद्यार्थी हेल्पलाईन 1800 221251 या क्रमांकावर बस संबंधित कोणतीही तातडीची तक्रार नोंदवता येईल. Manchester Times, Ichalkaranji.